नमस्कार, माय सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते. त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत.
आज आपण माझी कन्या भाग्यश्री योजनाबद्दल माहिती पाहू. ही योजना कुठे आणि कशी लागू करावी, या योजनेच्या काय अटी आहेत, या सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहू. Majhi Kanya Bhagyashree Yojana ही पहिल्या मुली किंवा दोन मुलींसाठी योजना म्हणूनही ओळखली जाते. महाराष्ट्र राज्यातील बहुतेक कुटुंबे गरिबी रेषेखाली जीवन जगतात आणि कोणत्याही स्थायी उत्पन्न आणि रोजगाराच्या अभावामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे. त्यामुळे ते आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करू शकत नाहीत. अशा कुटुंबांना आपल्या मुलींचे शिक्षण देणे शक्य होत नाही. त्यामुळे काही कुटुंबे आपला माल, घर किंवा शेतीची जमीन गहाण ठेवून महागा व्याजदराने सावकारांकडून कर्ज घेऊन मुलींचे शिक्षण घेतात. परंतु वेळेवर घेतलेले कर्ज परत न करण्यामुळे त्यांना अनेक अडचणी आणि नुकसानीचा सामना करावा लागतो. त्यांना गहाण ठेवलेला माल, जमीन, घर गमावावे लागते. आजही समाजात मुलींना कमी महत्त्व दिले जाते. त्यामुळे मुलींना मुलांपेक्षा कमी शिक्षण दिले जाते. त्यांच्या शिकण्याची इच्छा असूनही त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यापासून वंचित ठेवले जाते. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांच्या मुलींच्या या सर्व समस्यांना विचारात घेऊन ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश काय आहे? महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांच्या मुलींना शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक विकास प्रदान करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारने Majhi Kanya Bhagyashree Yojana सुरू केली आहे. महाराष्ट्र राज्यातील गरीब कुटुंबांच्या मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आर्थिक तरतूद करण्यासाठी, समाजात मुलींच्या जन्माविषयी असलेले नकारात्मक विचार दूर करून सकारात्मक विचार आणण्यासाठी हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेत दोन प्रकारच्या लाभार्थ्यांना लाभ प्रदान केले जातात. पहिल्या प्रकारचा लाभार्थी कुटुंबात फक्त एक मुलगी असेल आणि आईने परिवार नियोजन शस्त्रक्रिया केली असेल तर ती पहिल्या प्रकारात येते. कुटुंबात एक मुलगी असेल आणि दुसऱ्या मुलीनंतर आईने परिवार नियोजन शस्त्रक्रिया केली असेल, अशा परिस्थितीत दोन्ही मुलींना लाभ दिला जातो. असा लाभार्थी दुसऱ्या श्रेणीत येतो. कुटुंबात एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर त्या मुलीला लाभ दिला जात नाही. माझी कन्या भाग्यश्री योजनेत लाभार्थी मुलीला टप्प्याटप्प्याने आर्थिक सहाय्य दिले जाते. टप्पा पहिला, मुलीच्या जन्माच्या वेळी मुलीचा जन्म साजरा करण्यासाठी पहिल्या मुलींसाठी 5000 रुपये व दुसऱ्या मुलींसाठी 2500 रुपये. या योजनेअंतर्गत मुलगी व तिची आई यांच्या नावाने संयुक्त बचत खाते उघडण्यात येईल. त्यामध्ये 1 लाख रुपये अपघात विमा व 5,000 रुपयेपर्यंत ओव्हरड्राफ्टचा लाभ घेता येईल. मुलीच्या नावावर शासनामार्फत LIC कडे 21,200 रुपयेचा विमा उतरविण्यात येईल. तसेच मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 1 लाख रुपये विम्याची रक्कम देण्यात येईल. आयुर्विमा महामंडळामार्फत राबविल्या जाणाऱ्या केंद्र शासनाच्या आम आदमी योजनेअंतर्गत सदर मुलीच्या नावे जमा केलेल्या रक्कमेतून नाममात्र रुपये 100 रुपये प्रतिवर्षी इतका हप्ता जमा करून मुलीच्या कमवित्या पालकांचा विमा उतरविला जाईल, ज्यात मुलीच्या पालकांचा अपघात किंवा मृत्यू झाल्यास लाभ मिळत राहतील. नैसर्गिक मृत्यू झाल्यास 30,000 रुपये, अपघातामुळे मृत्यू झाल्यास 75,000 रुपये, दोन डोळे अथवा दोन अवयव निकामी झाल्यास 75,000 रुपये, एक डोळा अथवा एक अवयव अपघातामुळे निकामी झाल्यास 37,500 रुपये. आम आदमी विमा योजनांतर्गत समाविष्ट शिक्षा सहयोग योजनेंतर्गत सदर मुलीला 600 रुपये शिष्यवृत्ती प्रति 6 महिने इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वीमध्ये मुलगी शिकत असताना दिली जाईल. टप्पा दुसरा. मुलगी 5 वर्षे वयाची होईपर्यंत दर्जेदार पोषण देण्यासाठी दर दिवशी एक अंडे किंवा दर दिवशी 200 मीटर दूध दिले जाईल. पहिल्या मुलींसाठी प्रतिवर्षी 200 रुपयांप्रमाणे 5 वर्षांकरिता एकूण 10,000 रुपये. दुसऱ्या मुलींसाठी दोन्ही मुलींना प्रतिवर्षी 1,000 रुपयांप्रमाणे 5 वर्षांकरिता 10,000 रुपये दिले जातील. टप्पा तिसरा. मुलीच्या इयत्ता पहिली ते पाचवी प्राथमिक शाळेत प्रवेश करिता पहिल्या मुलींसाठी प्रतिवर्षी 2500 रुपयांप्रमाणे 5 वर्षांकरिता एकूण 12,500 रुपये. दुसऱ्या मुलींसाठी दोन्ही मुलींना प्रतिवर्षी प्रत्येकी 1500 रुपयांप्रमाणे 5 वर्षांकरिता 15,000 रुपये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत दिले जातील. टप्पा चौथा. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा प्रवेशकरिता इयत्ता सहावी ते 12वी पहिल्या मुलींसाठी प्रतिवर्षी 3000 रुपयांप्रमाणे 7 वर्षांकरिता एकूण 21,000 रुपये. दुसऱ्या मुलींसाठी दोन्ही मुलींना प्रतिवर्षी प्रत्येकी 2000 रुपयांप्रमाणे 7 वर्षांकरिता 22,000 रुपये. टप्पा पाचवा. वयाच्या 18व्या वर्षी कौशल्य विकास, उच्च शिक्षण आणि रोजगार मिळवण्यासाठी दिले जाते. विम्याचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर 1 लाख रुपये देण्यात येतील. त्यापैकी किमान 10,000 रुपये मुलीच्या कौशल्य विकासावर खर्च करणे आवश्यक आहे. पाचवा टप्पा मिळवण्यासाठीची अट: वयाची 18 वर्षे पूर्ण असणे आवश्यक व अविवाहित असल्याबाबतचे पालकांचे शपथपत्र आवश्यक. हा योजना राज्यात बालविवाह रोखण्यासाठी, मुलींच्या जन्मदरात वाढ करण्यासाठी आणि मुलींना उच्च शिक्षित बनवून समाजात त्यांचा दर्जा उंचावण्यासाठी आहे. अर्हता: अर्जदार कुटुंब महाराष्ट्र राज्याचे नागरिक असावे. या योजनेचा लाभ फक्त 1 ऑगस्ट 2017 किंवा त्यानंतर जन्मलेल्या मुलींनाच मिळेल. दुसऱ्या मुलीच्या जन्मानंतर मुलीच्या पालकांना 6 महिन्यांच्या आत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे अनिवार्य आहे. अनाथालयातील अनाथ मुली तसेच दत्तक मुलींनाही या योजनेचा लाभ मिळेल. योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत: माझी लेकी भाग्यश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला प्रथम ग्रामीण व शहरी बाल विकास प्रकल्प अधिकारी किंवा उपमुख्य कार्यकारी अधिकारी, बाल कल्याण, जिल्हा परिषद किंवा जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी किंवा विभागीय उपायुक्त, बाल कल्याण किंवा ग्रामपंचायत कार्यालय किंवा अंगणवाडी केंद्र येथे जाऊन या योजनेसाठी अर्ज करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती अचूक भरली पाहिजे आणि आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करावा लागेल. अशा प्रकारे माझी लेकी भाग्यश्री योजनेअंतर्गत तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज भरल्यानंतर अंगणवाडी कार्यकर्त्या संबंधित कागदपत्रांसह अर्जाची छाननी करते. अर्ज छाननीतील पात्र अर्ज अंगणवाडी कार्यकर्त्यांकडून मुख्य कार्यकर्त्याकडे सादर केले जातात. अंगणवाडी मुख्य कार्यकर्त्या अर्ज आणि प्रमाणपत्रांची छाननी करून त्यांना बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी, बाल कल्याण, जिल्हा परिषद यांच्याकडे प्रत्येक शहरी प्रकल्पाच्या मंजुरीसाठी सादर करतात. अशा प्रकारे या योजनेचे अर्ज स्वीकारले जातात आणि योजनेचे लाभ अर्जदारांना दिले जातात. योजनेअंतर्गत प्रोत्साहन म्हणून आजी आजोबांना सुवर्ण मुद्रा भेट म्हणून दिली जाते. यासाठी फक्त एकच अट आहे की एक मुलीनंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करावी. जर संपूर्ण गावात मुलींच्या प्रमाणात 1000 पेक्षा जास्त असेल तर ग्रामपंचायतींना महिला व बाल विकास मंत्रीकडून 5 लाख रुपये प्रोत्साहन म्हणून दिले जातील.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.